HM GHATMATA NEWS.
नेलकरंजीत नागरिकांनी संशयित म्हणून पकडला व तो निघाला अट्टल चोर. सध्या आटपाडी तालुक्यामध्ये चोरांच्या अफवा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. अनेक गावामध्ये अनोळखी व्यक्तीला संशयित म्हणून पाहिले जाते. रविवारी रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान एक अनोळखी व्यक्ती बांधकाम सुरू असलेल्या एका घराच्या कट्ट्यावर नेलकरंजी येथे झोपलेला येथील नागरिकांच्या लक्षात आले. त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. यावर गावातील नागरिकांनी त्याला पकडून त्याची चांगली धुलाई केली व पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर तो यापूर्वीही चोरीच्या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्याचं आढळून आलं. त्याचे नाव अमोल विष्णू कांबळे, राहणार सुलतानगादे, तालुका खानापूर. सदरचा गुन्हेगार अमोल कांबळे यांनी वाटेगाव येथून एक दुचाकी मोटरसायकल चोरी केली होती व ती पुढे पंढरपूर येथील एका व्यक्तीला विकण्यासाठी येथे येऊन थांबलेला होता. मात्र मोटरसायकल खरेदी करणारा आलाच नसल्याने व नागरिकांना संशय आल्याने नागरिकांनी त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. याबाबत पोलीस आणखी कसून तपास करीत आहेत. याच्याकडून अनेक चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
HM GHATMATA NEWS.